नमस्कार. मागील भागात आपण आठव्या कथेचे वाचन केले होते. या भागात आपण नवव्या कथेचे वाचन करणार आहोत. कथेचे नाव आहे एवढंही शिकवू नका की डोळ्यातल्या भावना वाचता येणार नाहीत. चला तर मग सुरू करूयात. स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन लेकरांचं पोट भरवणारे आईबाप असो किंवा घरात खाण्याची ददात नसणारे श्रीमंत पालक असोत, सगळेच जण आपल्या लेकरांवर खूप प्रेम करतात. पालक आणि लेकरं यांच्यात अतूट नातं असतं. त्यांचं प्रेम हे जगातल्या कोणत्याही मोजपट्टीने मोजता येणारं नसतं. आईबाप आपल्या लेकरांवर कितीही कितीही रागवले तरी ते तात्पुरतं असतं. त्यामुळे त्यांचं प्रेम कधीच कमी होत नाही. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांची सुख, त्यांची प्रगती आणि त्यांचं भलं व्हावं असं वाटत असतं. त्यामुळे ते स्वतःच्या इच्छाशक्तीनं वेळ प्रसंगी आपल्या महत्त्वाच्या गरजासुद्धा बाजूला ठेवून कष्ट करून मुलांचं संगोपन करतात. त्यांना पाहिजे ते वेळेवर देण्याचा आयुष्यभर प्रयत्न करतात. आई वडिलांच्या मनात लेकरांसाठी असणारं प्रेम, त्यांची काळजी ही इतकी प्रखर असते की त्यांना साधी ठेच जरी लागली तरी आईबापांच्या डोळ्यात लगेच पाणी तरळतं. अगदी लेकरं मोठी झाल्यावर सुद्धा त्यांच्यावर एखादं संकट कोसळलं तर आईबापांच्या काळजाचा ठोका चुकतो. हे सगळं काळजीपोटी घडत असतं. त्यांची सगळी उलाढाल ही अतीव प्रेमापोटीच असते, कारण त्यांनी हातचा पाळणा आणि डोळ्याची वात करून लेकरांना वाढवलेलं असतं. पोटाला चिमटा घेऊन स्वतःच्या सुखाचा त्याग करून चांगलं शिक्षण देऊन मुलांना मोठं केलेलं असतं. मुलांना सगळ्या दुःखांपासून, त्रासांपासून दूर ठेवून आनंदी ठेवण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यासाठी त्यांनी स्वतःच्या दुःखाची कधी तमा बाळगलेली नसती नसते. याच आई वडिलांच्या डोळ्यात मुलांच्या चुकीच्या वागणुकीमुळे जेव्हा अश्रू येतात तेव्हा मात्र तो क्षण त्यांच्यासाठी अत्यंत दुःखदायक असतो, काळजाला वेदना देणार देणारा ठरत असतो. कारण लेकरं जेव्हा खूप शिकून सवरून मोठी झाल्यावर, त्यांनी आयुष्यात प्रगती केल्यावर आईबापांना जग जिंकल्याचा आनंद होत असतो. पण जर त्यांनी त्यांच्या या यशस्वीतेचा आहारी जाऊन आपल्या आईवडिलांना अंतर दिलं, त्यांचं मन दुखावलं तर मात्र त्यांच्या मनाला किती वाईट वाटत असेल. त्यांच्या डोळ्यात तरळणाऱ्या अश्रूंमागचं कारण, त्यांच्या दुःखी होण्यामागचं कारण जर ह्या मो ह्या शिकून सवरून मोठ्या झालेल्या पोरांना समजत नसेल तर त्यांच्या शिकण्याचा काय फायदा नाही का? हेच मुलांना लवकर समजलं नाही तर आई वडील अजून जास्त दुःख मनात साठवून ठेवतात, एकांतात कुढत बसतात. ते विचार करतात की मुलांना मोठं करताना त्यांच्या मनात एकच इच्छा होती, आपल्या मुलांनी खूप मोठं व्हावं, आपल्याला आधार द्यावा, आपली काळजी घ्यावी, म्हातारपणाची काठी व्हावी.
पण जर त्याच मुलांनी म्हातारपणात आईवडिलांना सांभाळण्यास नकार दिला, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, तर त्यांनी कुठे जावं, कोणाच्या तोंडाकडे बघावं? म्हातारपणात जेव्हा शरीर थकलेलं असतं, मन हळवं झालेलं असतं, तेव्हा त्यांना फक्त लेकरांचा आधार हाच एक आधार असतो, ज्यावर ते आपलं उरलं सुरलेलं आयुष्य पुढे ढकलणार असतात. पण हाच हक्काचा आधार जर कोसळला तर त्यांच्या आयुष्याची इमारतही हळूहळू कोसळू लागते. कारण वृद्धापकाळात आई वडिलांना आपल्या मुलांचं प्रेम, त्यांची काळजी आणि त्यांचा मायेचा आधार ह्या सगळ्यांची नितांत आवश्यकता असते. पण जर मुलांनी आपल्या आईवडिलांना वाऱ्यावर सोडलं, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, तर त्या पालकांचं आयुष्य खूप एकाकी आणि दुःखमय होतं. त्यांचं एकाकीपण आणि त्यांची व्यथा ही शब्दात मांडता येणार नाही. ही भावना माझ्या मनाला तेव्हा डसली जेव्हा मी एका वृद्धाश्रमात कवितेच्या कार्यक्रमासाठी गेलो होतो. मी सादर केलेल्या आई बापाच्या कविता ऐकून अनेक वृद्ध मंडळी खूप भावूक झाले. त्यात त्यातलं एक श्रीमंत वृद्ध जोडपं माझ्याशी बोलू लागलं. त्यांच्याशी थोडा वेळ बोलल्यावर मला हे समजलं की त्यांचा मुलगा खूप शिकलेला आहे. तो आणि त्याची बायको अमेरिकेत खूप मोठे व्यावसायिक आहेत, पण त्यांनी आई वडिलांना मात्र सोबत नेलं नव्हतं. बरं, तेही ठीक आहे, असतील काही कारणं, पण आई वडिलांना भेटायला सुद्धा आता त्यांना वेळ मिळत नाही, याचं मला फार वाईट वाटलं. ह्याच गोष्टींची बोचणी त्या वृद्ध जोडप्याला लागली होती. त्यांचा जीव झुरणीला लागलेला मला जाणवला. ह्या कथेचा राहिलेला भाग आपण पुढच्या भागात ऐकूयात. धन्यवाद.